नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज मी फिरायला आलो आहे मित्रांनो. थोडं आज काम केलं, त्याच्यानंतर थोडं थकवा आला मित्रांनो. त्याच्यानंतर मला थोडं मोकळं वातावरणामध्ये म्हटलं थोडं फिरावं, तर मी आलो फिरायला. तर जंगलामध्ये आलो आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल ही घाळ आहे आणि ह्या साईडला आंबे आहेत. तर मित्रांनो, थोडं तिकडं सापासारखं वाटलं, त्याच्यामुळं मी थोडं तिकडे लक्ष गेलं होतं माझं. पण त्या जाऊ द्या, जे ते जीव असतात ज्याच्या त्याच्या जीवासाठी पोटासाठी फिरत असतातच मित्रांनो. तर तुम्हाला मी फिरता फिरता जे काही ब्लॉग्समध्ये दिसणार आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर मी खूप काही पक्षी आहेत मित्रांनो आणि ते इकडे गेले उडून. म्हणजे हे तुम्हाला दिसत असतील, हे आंब्याचे झाडं आहेत आणि ही पूर्ण लाईन जी आहे ती आंब्याचीच आहे मित्रांनो. खूप आंबे आहेत, उन्हाळ्यामध्ये खूप आंबे लागतात त्याला आणि त्याच्यानंतर खूप पिकतात पण. पण आता सध्या उन्हाळ्याचा मोसम नाही, त्याच्यामुळं मित्रांनो आंबे लागले ना आंबे लागलेले नाही. आणि हे पहा, इकडे विहीर आहे, खूप मोठी आहे मित्रांनो विहीर पण, आणि तिकडे पण विहीर आहे. तर मित्रांनो, ते त्याच्या त्या बाजूला बंधारा आहे, त्याच्यामुळं ह्या साईडला खूप विहिरी आहेत आणि खूप चांगलं वातावरण पण आहे. आणि हे पहा आंबे, आणि त्याच्यानंतर ह्या बाजूनी पण तुम्हाला झाडे दिसत असतील. मी म्हणजे एकदम मध्येच फिरायला आलो आहो, एकदम मध्यभागी मी आहे मित्रांनो. तर खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवण्याचा प्रयत्न करतो काय काय आहे ते. तर चला आता आपण ते पण पाहूया. तर मित्रांनो, हे पहा आंब्याचे कसे झाडं आहेत, खूप मोठमोठाले आंब्याचे झाडं आहेत. आणि हे पहा विहीर आहे, इकडे विहिरीमध्ये पाणी पण खूप आहे. हे पहा, अशा प्रकारे खूप छान वातावरण पण दिसतं मस्तपैकी, एकदम पक्ष्यांचा गोंगाट बिंगाट मस्तपैकी. आणि इकडे पण हे पळसाचं झाड आहे मित्रांनो, खूप छान. इकडे पण झाडे आहेत, झुडपे आहेत मस्तपैकी. आणि हे पहा बाबळीचे पण झाडं आहेत, त्याचे काटे बिटे खूप टिसुकळे असतात मित्रांनो. आणि हे पहा एक निंबाचं झाड आहे इकडे, मस्तपैकी निंबाचं पण झाड खूप मोठं आहे. हे पहा जबरदस्त. आणि हे आंब्याचं झाड, हे पण खूप मोठं आहे. हे पहा आणि त्याच्यानंतर हे पहा, इकडे पण मस्तपैकी नेचर दिसतं. आणि हे एक बाबळीचं झाड आहे, ते एकदम माणसांनी तोडून टाकलेलं आहे. हे पहा, आणि ते तोडल्यामुळं वाळलेलं आहे, एकदम खाकर झाला आहे त्याचा खाकर. आणि ह्या साईडला पण पळसाचं झाड आहे. त्याच्यानंतर हे पहा, इकडून झोरडे बिरडे कसे आहेत ते. आणि हे आंब्याची झाडं आहेत इकडे, आणि त्याच्या पुढे चिंचेची झाडं आहेत. आणि तिथून तर चिंचेचेच झाडं लागतात, तर तिकडे खूप लाईन लांबपर्यंत आहे, दोन तीन किलोमीटरवर तिकडे सगळे सगळीकडे म्हणजे चिंचेचेच झाडं आहेत. खूप लाईन मोठी आहे ती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.